तर स्पेशली आता आम्ही लग्नाला आलेलो आहोत आणि हा हे आहे वडदचे तीर्थक्षेत्र, तिथं लग्न. तर पाहू शकताय छान.
हाय फ्रेंड्स, तर पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं मी अश्विनी स्वागत करते. तर पाहू शकता हा रस्ता आहे आपला किल्ले शिवनेरी वरचे आपटाळे मार्गे इकडे जाणारा रस्ता आहे. तर इकडं ना आम्ही आलेलो आहोत लग्नासाठी. तर कावेरी लॉन्स आहे इथे. तर साखरपुडा चालू आहे.
साखरपुडा चालू आहे.
अकरा साडे अकराच्या दरम्यान बारा वाजता आम्ही आलो होतो. तर झालेला आहे साखरपुडा, म्हणजे उरकतच आलेला आहे, नवरीचं झालेला आहे आणि नवरदेव निघालेला आहे आता. तर वाजंत्री वगैरे लावून नवरदेवाला असं आणलं जातं, नवरीला पण अशीच सगळीकडे प्रथा आहे आता. आणि लग्नामध्ये किती छान ना, किती मस्त सगळ्या जणी साड्या वगैरे मस्त एकदम छान दिसतात, किती गोड दिसत आहेत सगळ्या. तर हाच एक क्षण असतो सगळ्यांचा असा आनंदाचा. सगळेजण ह्याच्यामध्ये खूप असं एन्जॉय करतात. नवरी नवरदेव यांचं म्हणजे इथून पुढे त्यांचा असं एक धागा जोडला जातो. हा तो क्षण असतो आनंदाचा. तर झालं आता आमचं इथे नवरदेव आता आलेला आहे. तर आता नवरदेवाचं आधी नवरीला नवरी म्हणजे नवरीचं मंड म्हणजे नवरीचा साखरपुडा होतो आधी, म्हणजे आधी नवरीला हे केलं जातं आणि पाटावर बसवलं जातं, हळदी कुंकू लावलं जातं. पाच पाच सात अशा म्हणजे संख्येमध्ये स म्हणजे ज्यांनी सुवासिनी त्यांना ओवाळलं जातं आणि ओटी भरली जाते असं असतं. आणि नंतर मग नवरदेवाला पण त्याच पद्धतीने सगळं म्हणजे जे काही लेस म्हणू शकतो किंवा असं गंध लावण्याचा कार्यक्रम होतो. तर या पद्धतीने सगळा साखरपुडा पार पडतो. तर अशी ही पद्धत आमची आहे शिवनेरी. तर कोणाकडे काय पद्धत असेल ना तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर ते झाल्याच्यानंतर आहे ना आता इथं आम्ही जेवण वगैरे केलं आणि पुन्हा निघालेलो आहोत तिथून आता दुसऱ्या लग्नासाठी. तर चाललो आहे आता तिकडं. तर एक दिवाळीनंतर लग्न सीझन हा सुरू होतो आणि खूप उष्णता, खूप गरमी असते, पण विलाज नाही आहे. त्यावेळेस पाऊस पाणी नसल्यामुळं दिवसही मोठा राहतो आणि छान असा कार्यक्रम होतो. तर पहा इथे ना आता आलेले आहे आणि बघा किती छान असं वातावरण दिसते, दिस म्हणजे उन्हाचं असं वातावरण झालेलं आहे. आणि हा रस्ता आहे हा जो झाडं लावलेला दाखवले ना, हा किल्ले शिवनेरीकडे जाणारा हा रस्ता आहे. आणि तो रस्ता तिथून शिवाई मंदिरापासून तिकडे जातो आणि आता आम्हाला जायचं आहे वडदला. तर वडदला आहे ना ग्रुप असतो, तर तिथे ना अगदी म्हणजे गोरगरिबांची वगैरे अशी लग्न तिथं होतात. म्हणजे ज्यांची परिस्थिती नाही आहे.
मोठ्या हॉलमध्ये लग्न करायची, त्यांच्यासाठी तो ऑप्शन खूप चांगला आहे, बेस्ट आहे. तर तिथंही लग्न होतात. तर माझंही लग्न तिथंच झालेलं होतं. तर तुम्हाला दाखवते मी हॉल. मंदिर आहे खंडोबाचं, श्री क्षेत्र खंडोबा तर तिथे मंदिर आहे. आणि हा पहा, हा सगळा शिवनेरी किल्ल्याचा परिसर आहे. तर वरती इकडून शिवनेरी किल्ल्याकडे रस्ता जातो. तर जेवढं होता येईल तेवढं मी दाखवते. तर छान असं इकडं या बाजूला मी आता जो आपण टर्न घेणार आहोत त्या बाजूनी वरती शिवनेरी किल्ल्याकडे रस्ता जातोय आणि हा बाजूने इकडं वडद धामण केलं इकडं म्हणजे खूप सारी अशी गावं आहेत आणि खंडोबाचं मंदिर पण आहे. तर हे पहा, हे मंदिर आहे ना खूप असं मोठं मंदिर आहे बघा. यांचं इथं खालीच आहे ते. दत्ताचं का मला मंदिर माहीत नाही मी नक्की म्हणजे कुठलं आहे, पण इथे एक मंदिर आहे आणि बाकीचे तिकडं आहे. तर तो रस्ता तो शिवनेरी किल्ल्याकडे जाणार होता आणि हा रस्ता इकडे जाणार आहे. तर ह्या रस्त्याने पाहू शकताय इकडे आहे ना जवळजवळ सगळं म्हणजे तरकारी, कोबी, फ्लावर असे पिकं घेतली जातात. शेतकऱ्यांचा उदरनिर्वाह त्या त्यावरच चालतो आणि काही लोक ऊस वगैरे लावून देत असतात. तर हा इकडं म्हणजे सगळ्या प्रकारच्या तुम्हाला बागा दिसतील, केळीच्या पण द्राक्षाच्या पण बागा असतात. तर जास्त इकडं आता सध्या कांदे वगैरे आहेत. तर कांद्यांचं बराकी वगैरे सत्वायला लोकांकडं ऑप्शन असतो, त्याच्यामुळं आता जास्त लोक कांदे वगैरे करतात आणि पैसे पण होऊन जातात. तर आता चाललो आहे मंदिरात, तर मंदिर दाखवते. तर वडदलाच माझं पण लग्न झालं होतं ग्रुपमध्ये, त्यावेळेस जवळजवळ दहा बारा लग्नांचा असा ग्रुप होता. तर तिथे ना म्हणजे खूप अशी लांबून लांबून वगैरे लग्न येतात आणि अगदी शिस्त म्हणजे एकदम असं नियोजन पूर नियोजन असतं तिथं लग्नाचं. अगदी म्हणजे हेच नाही, सगळं जेवणाचं वगैरे. आणि तिथला बुंदी भात आहे ना खूप छान असतो खायला, अगदी आवडीने लोक ते खातात. आणि शाकभाजी असते, तर मस्त असतं. अगदी म्हणजे मला तर फारच आवडतो तो बुंदी भात. पण आता आम्ही इकडे जेवलेलो असल्यामुळे आता आम्ही तिथे तिथे जेवणार नाही आहे. तर आले बघा वडद गावठाणमध्ये आहे, तर हे गावठाण आहे आणि आता हे इथं मंदिर आहे. तर मंदिराचा मी तुम्हाला परिसर पण दाखवते, त्यानिमित्ताने तुम्हाला आजला श्री क्षेत्र खंडोबाचंही दर्शन होईल. आणि आलो मंदिरामध्ये आता आणि त्यानंतर इथे एक लग्न आहे, तर लग्न लावून आता आम्ही इथून पण जाणार आहोत घरी. तर म्हटलं चला मंदिरात दर्शन पण होईल. अधूनमधून आहे ना आपण खंडोबाच्या दर्शनासाठी जायचं असतं, कारण आपलं ते कुलदैवत असतं आणि कुलदैवताला आहे ना वर्षातून एकदा दोनदा आपण जायचंच असतं. अमावस्या पौर्णिमेला ओटी भरायची असते, तर हे असं सगळं काही करायचं असतं. तर हे पहा इथं पाहू शकताय आता लग्न लागत आहे. जवळजवळ सात लग्न होती, सात दोन्ही चौदा असं वराड होतं. वराड थोडंसं कमी राहतं, म्हणजे इथं कसं होतं इतकं काय वराड म्हणजे नाही का गरीब घराण्यातील लग्न असल्यामुळे खूप कमी अशी लोकं असतात तिथं, अशी जास्त नाही. तर छान आहे, बेस्ट आहे सगळ्यांना हा ऑप्शन लग्नासाठी. तर लागलं लग्न झालं आता. तर लवकरच लग्न असते इथं. माझं तर तीन वाजताच लग्न लागलं होतं. इथं साडेचारला पण लग्न हे साडेचारला लागलेलं होतं. त्यानंतर आम्ही फोटोज वगैरे खूप छान छान काढले. त्या दिवशीचा हा माझा हा लुक आहे. तर पाहू शकताय लग्न लावायचा व्हिडिओ माझ्याकडून आधी झाला होता आणि हा नंतरचा आहे. लोक येतात जातात, म्हणजे लोक येऊन जाऊन असे राहत असतात. तर पब्लिक काही थांबत नाही. साखरपुडा झाला का लोक निघून जातात. प्रत्येकाची गाडीची सोय असल्यामुळे लोक निघून जात आहेत. तर पहा किती मोठा फॅन फिरत आहे हा, म्हणजे एकच फॅन आहे पूर्ण हॉलमध्ये. गरमी तर असतेच, आता गरम तर होणारच. कोणाची देवाक निघत आहे, कोणाचं काय, तर ह्या असं पद्धतीने काढलं जातं देवाक वगैरे. तर चला मी थोडासा व्हिडिओ तुमच्यापर्यंत हा पोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इकडचे जे रूम आहेत ना, तर ते असे वधूवरांना दिले जातात प्रत्येकाला. तर त्याच्यामध्ये त्यांनी आपलं सामान वगैरे ठेवून मान पान हे असं केलं जातं. त्यानंतर आता आप आम्ही आलेलो आहोत मंदिरामध्ये दर्शनासाठी. तर खंडोबाचंही आपलं मल मंदिर आहे. खूप छान मंदिर आहे. बाप्पा पाहू शकताय तुम्ही, कधीही या, भेट द्या. इतकं सुंदर आणि खूप मोठंच्या मोठं असं हे मंदिर आहे बघा अक्षरशः. आणि इथे ना मध्ये ना एक झाड आहे, तर ते झाड आहे ना अगदी तसंच ठेवलं आहे बाकी सगळीकडून. तर त्या झाडाची खूप छान अशी पूजा होते. तर तिथे मंदिरामध्ये ना तळी भंडार केला जातो. तळी भंडार तळी भंडाराचीच क खंडोबाला आपल्या उधळण असते आणि भंडारा हा आपल्या खंडोबाला खूप प्रिय आहे. तर छान आम्ही इथं ना सगळं असं दर्शन घेतलं. बरेचसे असे देवदेवता बाजूला ठेवलेले आहेत आणि पाहू शकता हे ना ह्याचं झाड आहे, बोरीचं आहे. खूप मोठं खोड झालेलं आहे आणि झाडाचीच पूजा सगळेजण असे करत आहेत. तर दर्शनाला कधी पण जा, खूप गर्दी असते. सकाळी ना बारा वाजता एक आरती असते आणि पहाटे एक अशी आरती असते, अशा दोन आरत्या होतात. तर पहा किती मोठं खोड आहे, वरती पण मस्त हिरवगार असं मंदिर आहे आणि सगळेजण इथं पूजा करत आहेत. आणि आता पुढे इकडं ह्याच्यामध्ये गेलेले आहे मंदिरामध्ये. तर पहा छान असे वरून त्यांनी मोकळं ठेवलेलं आहे. तर पावसाळ्यात वगैरे इथे पाऊस थोडा येतच असणार आहे. जाळी वगैरे आहे पॅक, पण पाऊस पडतच असणार. तर झालं आता इथून तर इथं खंडोबाचा महिमा वगैरे इथे लावलेले आहेत. कोण घंट्या बांधत आहे. तर इथे ना देवाला ना जर कोणाला काही विचारायचं असेल तर विचारता पण येतं. म्हणजे देवबाप्पा आपल्याला कौल पण देतो त्या गोष्टीचा, उजवी डावी असंही असतं. तर प्रत्येकाचं हे वेगवेगळं असतं, प्रत्येकाचे म्हणजे पण प्रत्येक बहुतेक भैरवनाथ आणि खंडोबाच्या मंदिरामध्ये हे आहेच. तर आता जातो आम्ही आतमध्ये, तळी भंडार करायचा असतो आणि नंतर मग दर्शनासाठी आतमध्ये जायचं असतं. तर दर्शन वगैरे आता घेतो आणि मग एक फेरी मारून त्याला पुढच्या बाजूनी जाता होता आता आम्ही. तर पहा, छान छान अशा मूर्त्या बसवलेल्या आहेत आणि खूप छान म्हणजे पुजारी वगैरे खूप छान अशी इथली सेवा करत आहेत. तर आलो आहेत तिकडचा परिसर फिरून आता आम्ही फेरी वगैरे मारून येतो मस्त. तर या बाजूने पहा मोकळा आहे फेरी मारण्यासाठी. आणि अगदी इथे ना चैत्र पौर्णिमा, माघ पौर्णिमा यावेळेस आहे ना अशी मोठीच्या मोठी इथं जत्रा भरते, त्याच्यामुळं मग खूप सारी गर्दी होती, त्याच्यामुळे हे लावलेलं आहे. पण इतर वेळेस एवढं काय कोणी नसतं, त्याच्यामुळं मग काय नाही. तर सगळी खंडोबाची मंदिरं माझ्या मते अशीच आहेत. छान अशी भव्य सजावट आहे. कुलदैवत असल्यामुळे इथे जागरणं पण होतात, तर जागरण पण छान असं होतं. तर आमचा म्हणजे प्रत्येकाचं कुलदैवत वेगवेगळं आहे, म्हणजे ठाणं तेच आहे, खंडोबा तेच आहेत, पण जे कुलदैवत आहे ते वेगवेगळं आहे. तर आमचा आहे हा थापलिंगचा खंडोबा, तर त्याचा पण मी व्हिडिओ तुम्हाला पाठीमागे शेअर केलेला होता. आणि हा आहे वडच, याच्याच बाजूला आहे धामणखेल, खूप सारे असे इथं खंडोबा आहेत. आणि मुख्य ठाणं जे आहे ते आपलं जेजुरी आहे. तर जेजुरीचा पण मी छोटासा एक ब्लॉक तयार केलेला होता, गेलो होतो आम्ही तेव्हा. तर आम्ही इथं दर्शन वगैरे घेतलं आणि बाहेर आलो. त्यानंतर आता नवरदेव वगैरे परण्या निघेल, हळद वगैरे लागलेली होती. मग नवरदेव परण्या निघतो आणि मग त्यानंतर आपण लग्न लागतं. ते म्हणजे ग्रुपमध्ये लग्न असलं ना सगळं सिस्टमॅटिक होतं, वेळेतच लग्न लागलं जातं. तर इकडून ही फेरं मारून आम्ही आलेलो आहे उजवी घालून आणि आता बाहेर जाऊन पाहतो. तर पहा किती छान ह्या भिंतींची वगैरे सजावट केलेली आहे. खूप सुंदर असा हा म्हणजे हे आहे, तर मस्तच. तर त्यानंतर आहे ना इथं दर्शन वगैरे पुन्हा इकडून मंदिर आहे आणि मग पुन्हा बाहेर पडलं का तिकडून पण आहे. खूप मोठं भव्य मंदिर आहे. नक्की कोणाला यायचं असेल तर नक्की एकदा या, भेट द्या. सुंदर असा आपल्या. आणि त्याच बाजूला वडच वडच म्हणजे धरण आहे, डॅम पण आहे. डॅम पण खूप छान आहे. म्हणजे खूप सारी प्रेक्षणीय स्थळे एकाच ठिकाणी जुन्नर तालुक्यात तुम्हाला पाहायला मिळतील. त्यानंतर बाहेर आलं पहा मंदिर किती मोठं आहे. इकडून सुद्धा सगळे असे इथं पण आपले बजरंगबली आहेत. इथंही आपले विठोबा म्हणजे विठू माऊली आहेत. तर ह्या असा सगळा आपला परिसर आहे. तर लग्नाला आलेली लोक छान इथं मस्त म्हणजे कंटाळणार नाहीत अशी एवढी इकडून पण लोकांना बसायला वगैरे भरपूर अशी छान परिसर आहे, जागा आहे. तर झालं आता आमचं दर्शन आणि इकडून पाहतो आता आणि बाहेरचं पण थोडंसं तुम्हाला असं दाखवते. तर एवढा मोठा असा परिसर आहे इथे. तर चला भेटूयात आता पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा.
कधीही शुभमुहूर्ताच्या पुढे गेलो नाही आणि आज देखील या ठिकाणावर जाणार नाही, हे आपण सर्वांनी लक्षात ठेवा. कांदा बटाट्याचे आदर्श व्यापारी माननीय शांताराम शेठ मोरे हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. यानंतर सर्व वधूवरांना आणि सर्वांच्या वतीनं शुभ आशीर्वाद देण्यासाठी ज्यांचं नेहमी या ठिकाणी सहकार्य लाभतं आणि मावळपट्ट्यातील नेतृत्व माननीय देवराम शेठ लांडे शेठला विनंती आहे, शेठसाठी आणखी तीन मिनिटं आहे.
करील कृपा तो कुलस्वामी या नवलांपत्यावरे चालवा संसार गाडा कर धरोनी या करी संतती संपत्ती लाभो वासुदेव संसारी आशीर्वाद तुम्हास करतो. गुरुचे.